नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला असं वाटत आहे की आपल्याला क्लास वन ची पोस्ट काढायची आहे आणि ए आर टी च्या ज्या जागा आहे त्या येणार आहे की नाही येणार आहे दोन हजार पंचवीस मध्ये, तर तुम्हाला त्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे, ए आर टी च्या जागा दोन हजार पंचवीसच्या राज्यसेवेमध्ये येणार आहे आणि त्याचा पुरावा मी तुमच्यासोबत घेऊन आलेला आहे. बघा, बरेच विद्यार्थी ए आर टी साठी तयारी करतात खूप जोशमध्ये आणि आजच्या या संपूर्ण व्हिडिओमध्ये मी ए आर टी चं स्टार्टिंग पासून तर एंडिंग पर्यंतचं सर्व स्ट्रक्चर सांगणार आहे. शेवटपर्यंत बघा. आता यानंतर तुम्हाला कुठला व्हिडिओ बघायची गरज पडणार नाही, सर्व डिटेल सांगणार आहे. सिलेबस, एज काय असते, हाईट काय लागते, कुठले कुठले विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, सर्व डिटेल घेऊ आपण. पहिले जे दोन हजार पंचवीस ची एक्झाम आहे त्यामध्ये किती जागा येणार आहे ते पाहू, एक्झामची डेट किती आहे ते सांगणार आहे, सिलेबस काय सांगणार आहे ते सर्व डिटेल बघू. तर बघा, हा जो पूर्ण गृह विभागाचा अंतर्गत हे पूर्ण येते, तर विषय बघा इथं दिलेला आहे आणि हे दोन हजार अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस ला पाठवण्यात आलेलं आहे, अकरा डिसेंबरला पाठवण्यात आलेला आहे. विषय आहे राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस करिता सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी. बघा, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी ज्याला ए आर टी ओ म्हणतो आपण, हे गट अ ची पोस्टिंग आहे. ए एम व्ही I, बरेच जणांना वाटते की A M V I he R T O आहे. बघा, असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टर ज्याला म्हणतो, याच्या अधिकाऱ्याच्या ठिकाणी निरीक्षक येते तिथं, तर ते ए एम व्ही I he group C ची पोस्ट आहे, ही ग्रुप ए ची पोस्ट आहे, ठीक आहे, क्लास वन ची पोस्ट आहे. खूप मोठा फरक आहे बरं का, डायरेक्ट प्रमोशन खूप मोठ्या लेवलचं असते. आणि ही जर पोस्ट तुम्हाला काढायची असेल तर यासाठी काय काय एलिजिबिलिटी क्रायटेरिया एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तो पूर्ण आपण समजून घेणार आहे. यामध्ये बघा, याच्या सर्वांचे मागणी पत्र पाठवण्याबाबत त्याचे मागणी पत्र पाठवण्यात आलेले आहे. बघा, संदर्भ दिलाय त्यांनी, इथं लक्षात घ्या महोदय, उपरोक्त विषयाबाबतच्या संदर्भात दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीसच्या पत्राच्या अनुषंगाने राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस करिता, ठीक आहे, पंचवीस करिता जे येणार आहे एक्झामच्यासाठी सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ संवर्गातील सरळ सेवा कोट्यातील एकवीस पदाचे मागणीपत्र विविध विवरणपत्र सोबत पाठवण्यात येईल. आता तुम्ही म्हणा सर याची एकवीस पद, एकवीस पद म्हणजे गंमत नाही आहे. डेप्युटी कलेक्टर, डीवायएसपी, तहसीलदार, नायब तहसीलदार यांचे सारखे हे पद असतात. हे क्लास वन ची पोस्ट असते. आयोग त्याला क्लास बी म्हणून सुद्धा देते, पण हे क्लास वन ची पोस्ट असते. या मागणीपत्र सामान्य प्रशासन विभागाच्या सोळा ब या कारण कार्यसनाची मान्यता घेण्यात आली आहे. तसेच सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी या संवर्गाचे सेवा प्रवेश नियम शासन अधिसूचना सोळा अकरा दोन हजार बावीस मराठी व इंग्रजी सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी पदाची कर्तव्य व जबाबदाऱ्या, दिव्यांग पदाची सुनिश्चिती, शासन निर्णय गृह विभाग हे सव्वीस दोन दोन हजार एकवीस ची प्रत यासोबत जोडण्यात आलेली आहे, पाठवण्यात आलेली आहे. बघा, तुम्हाला सरळ सरळ सांगतो की एकवीस जागा येणार आहे ए आर टी च्या, एकवीस जागा ए आर टी च्या म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. या आधी ज्या दिला आल्या होत्या त्या एकावन्न की बावन्न आल्या होत्या, ती मोठी ऍड होती. आणि याच्यासोबत काय काय झालेलं होतं आपण थोडंसं एमपी मी आम्ही मुंबईला आयोगाजवळ पण आपण एक मागणीपत्र टाकलं होतं की आपल्या जागा वेगळ्या काढा, मागच्या वेळेस पण आम्ही आंदोलन केलं होतं, खूप काही मॅटर केलं होतं, ते सर्व सविस्तर बोलू. पहिले याच्याबद्दलची पूर्ण तुम्हाला सांगतो काय काय गोष्टी, आणि जर आपल्याला ही ऍड वेगळी काढायची असेल तर काय करायचं तेही सांगणार, पण पहिले आपण सविस्तर समजून घेऊ, कारण की खूप जोरदार ऍड आहे ही, खूप मोठी पद आहे, एकवीस पद, आणखी वाढू पण शकतात ऍड आल्यानंतर, आणि ही एक्झाम केव्हा होणार आहे ते बघून घ्या. तर हे पहिली गोष्ट लक्षात ठेवा, MPSC राज्यसेवा म्हणजे महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस मध्ये एकूण नऊ एक्झाम घेतल्या जातात. किती एक्झाम घेतल्या जातात? नऊ एक्झाम. त्यामध्ये राज्यसेवा पस्तीस वर्ग, ठीक आहे, यांत्रिकी अभियांत्रिकी सेवा, विद्युत अभियांत्रिकी सेवा, स्थापत्य अभियांत्रिकी सेवा, विद्युत व यांत्रिकी अभियांत्रिकी सेवा, कृषी सेवा, सहाय्यक नियंत्रक वैधमापन, अन्न व औषध प्रशासन सेवा आणि वन सेवा, असे नऊ एक्झाम होणार आहे. याची एकच पूर्व परीक्षा राहते, प्रिलिमिनरी एक्झाम एक राहते. तर राज्यसेवा पस्तीस संवर्ग आहे, या पस्तीस संवर्गामध्ये deputy collector, D Y S P, C O, B D O, तहसीलदार, नाही तहसीलदार, या पस्तीस अशा पस्तीस संवर्ग येतात यामध्ये. त्यामध्ये एक संवर्ग येते ए आर टी ओ नावाचा, जी की आता हे एकवीस जागा निघणार आहे ए आर टी ओचा. आणि यासाठी तुम्हाला वेगळा कट ऑफ लागत नाही. मग यासाठी मेकॅनिकलचे, प्रोडक्शनचे, ऑटोमोबाईलचे डिग्री असलेले विद्यार्थी लागतात, ते सर्व बोलू. पण आता आता फेब्रुवारी महिना चालू आहे, मी जो व्हिडिओ बनवत आहे, आपली आपली एक्झाम अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला पूर्व परीक्षा होणार आहे. म्हणजे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, सहा आठ महिने तुमच्याकडे आतापासून आहे. आठ महिने तुमच्याकडे आहे जर तुम्हाला पोस्ट काढायची असेल तर. आणि बघा याचा मेन्सचा कट ऑफ खूपच खाली जातो, मी तुम्हाला सर्व दाखवतो प्रूफ सोबत, ठीक आहे. मेन्स खूपच कमी जातो कारण की इथं विद्यार्थीच मिळत नाही आणि प्रत्येक वेळेस झालेल्या जागा रिक्त राहत राहायच्या. ओके, तर गेल्या वेळेसची जागा रिक्त रिझल्ट लागायचा ती रिक्त राहणार आहे. तर आता हिचं पूर्ण पॅटर्न कसं आहे बघा, म्हणजे पस्तीस संवर्गामध्ये ए आर टी ची एक जाहिरात असते, ज्यामध्ये आपल्याला पूर्व परीक्षा होते. बघा यामध्ये पहिले एज क्रायटेरिया काय तो समजून घेऊ, मग मी तुम्हाला पूर्ण पूर्व परीक्षेचा स्ट्रक्चर सांगतो. शेवटपर्यंत बनून राहा म्हणजे तुमचे सर्व डाऊट क्लिअर होईल. आणि नंतर मी एएमव्हीआय बद्दल पण बोलतो आणि तुम्हाला काय करायचं ते सांगतो. बघा भारतीय नागरिकत्व पाहिजे. आता हे जे होतं हे दोन हजार तेवीसच्या ऍडनुसार त्यांनी दिलं होतं. दोन हजार तेवीसला जेव्हा ऍड आली होती तेव्हा मी सांगतो तुम्हाला की जे अराखीव म्हणजे खुला वर्गासाठी अडोतीस वर्ष पाहिजे होतं मॅक्झिमम, ठीक आहे, कमीत कमी अठरा ते एकोणीस. फक्त इथं उपजिल्हाधिकारी गट अ आणि उपजिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी वगळता इथं सर्वांसाठी हेच एज आहे, म्हणजे ए आर टी साठी सुद्धा हेच होतं, ठीक आहे. त्यामध्ये बघा त्रेचाळीस हे अनाथ वगैरे असेल, मागासवर्गीय असेल, खेळाडू असेल तर त्यांना त्रेचाळीस त्रेचाळीस, ठीक आहे. माजी सैनिक किंवा अल्प आणीबाणी व अल्पसेवा राजदिष्ट अधिकारी असेल तर त्रेचाळीस त्रेचाळीस आणि दिव्यांग उमेदवार असेल तर पंचेचाळीस. तर हे एज तुम्ही तुमच्यानुसार बघून घ्या. आता बघा यासाठी म्हणजे या ए आर टी ओ पदासाठी काय क्वालिफिकेशन लागते, काय काय असलं पाहिजे, तर सर्वांनी व्यवस्थित लक्ष द्या इकडे. सहाय्यक प्रादेशिक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ ची पोस्टिंग आहे ही. यामध्ये यांत्रिकी किंवा स्वयंचलित म्हणजे ऑटोमोबाईल अभियांत्रिकीमधील किमान चार वर्षाची पदवी लागते. तर ज्यांची ज्यांची मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईल आहे त्यांना हा फॉर्म भरता येतो. आणि यामध्ये पदवी म्हटलं आहे, पदविका नाही, डिग्री म्हटलं आहे, डिप्लोमा नाही. ओके, कारण की क्लास वन ची पोस्ट आहे, एएमव्हीआय ही पोस्ट वेगळी असते, ए आर टी ओ ही पोस्ट वेगळी असते. एएमव्हीआय हे प्रमोशनने ए आर टी ओ बनू शकतात, ए आर टी ओच्या वरती प्रमोशन आरटीओचं असते. ओके, बघा मुख्य परीक्षेचा अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या तारखेला म्हणजे आपण जो प्री निघाल्यानंतर मेन्स, मेन्सच्या शेवटच्या तारखेला गिअर्स, हलकी मोटर वाहने आणि परिवहन वाहने म्हणजे ब्रॅकेटमध्ये अवजड मालवाहू वाहने व अवजड प्रवासी वाहने यासह मोटरसायकल चालवण्याचा प्राधिकृत करणाऱ्या सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेला वाहन चालवण्याचा वैध लायसन आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला लायसन लागेल. कोणतं लायसन लागेल? शेवटच्या तारखेला, प्रीला नाही, मेन्सच्या. मेन्सचा जेव्हा शेवटचा आपण फॉर्म भरू तेव्हा प्री काढल्यानंतरचा, तेव्हा गिअर्स, हलकी मोटर वाहने म्हणजे जे आपण टू व्हीलर म्हणतो गिअरचे, परिवहन वाहने, ठीक आहे, यासह मोटरसायकल चालवण्याचा प्राधिकृत, तर काही वाहने, तर अवजड मालवाहू वाहने थोडेसे, बरोबर आहे, म्हणजे फोर व्हीलरचं लायसन वगैरे.
पुढे काय म्हटलं बघा तिसऱ्या पॉईंटमध्ये, मुख्य परीक्षेचा अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या तारखेला, म्हणजे त्याच शेवटच्या तारखेला मेन्सचा अर्ज जेव्हा आपण सादर करू तेव्हा अवजड मालवाहून वाहने किंवा यथास्थिती अवजड प्रवासी वाहने, अवजड प्रवासी वाहने अथवा अवजड मालवाहून वाहने व अवजड प्रवासी वाहने ही दोन्ही वाहने चालवण्याचे वैध लायसन धारक करीत नसेल, समजा ते लायसन नसेल अवजडचे आपल्याकडे, इथं म्हटलं अवजड मालवाहन वाहने नसेल, तर परिवीक्षा कालावधी पूर्ण होण्यापूर्वी असे वाहन चालवण्याचे लायसन प्राप्त करणे अनिवार्य. म्हणजे तुम्ही जॉईन झाल्यानंतर तुम्हाला जो कालावधी मिळतो परिवीक्षेचा त्याच्यामध्ये तुम्हाला ते काढायचं आहे. ओके, म्हणजे असं नाही की तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही, अन्यथा सेवा समाप्त करण्यात येईल. म्हणजे परिवे परिवीक्षा कालावधीमध्ये तुम्ही ते काढू शकता, पण तुमच्याजवळ आताच फोर व्हीलर असला पाहिजे, हेवीचं लायसन आपण नंतर काढू शकतो. कोणताही खंड न पडता वाहन चालवण्याचा लायसनचे वेळोवेळी नूतनीकरण करणे आवश्यक आहे. म्हणजे तुमचं जे लायसन आहे त्याची डेट एक्सपायर नाही झाली पाहिजे, ते प्रॉपर तुमचं काय झालं पाहिजे, एक्सपायर व्हायच्या आधीच <clears throat> पुन्हा रिन्यू झालं पाहिजे. ओके, तर हे पहिला क्रायटेरिया समजला तुम्हाला काय लागतं याच्यासाठी एआरटीओ साठी. नेक्स्ट बघा, त्यामध्ये पुरुष आणि महिलांसाठी काही गोष्टी दिलेल्या आहे बघा. त्यामध्ये उंची, उंची बघा, ज्यांची उंची पुरुषांमध्ये एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी, म्हणजे जास्त पाहिजे एकशे त्रेसष्टच्या, आणि महिलांसाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी म्हणजे जास्त पाहिजे. बघा त्यानंतर छाती न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर एकोणनव्वद सेंटीमीटर आणि फुगवल्यानंतर किमान पाच सेंटीमीटर वाढलेली असावी. चष्म्यासह किंवा चष्म्याशिवाय चांगली दृष्टी आहे आणि रंग अंध नाही. बघा दोन गोष्टी तर मॅटर करतात, एक तर तुम्हाला छातीचं माहिती आहे, ठीक आहे, मुलींसाठी छातीचं नसते, आणि पुरुषांचं सांगतो चष्मा शिवाय किंवा चष्माशिवाय, म्हणजे चष्मा आहे तर प्रॉब्लेम नाहीये, चष्मा चालतो, फक्त तुमची दृष्टी चांगली असली पाहिजे आणि रंग आंधळेपणा ज्याला कलर ब्लाइंडनेस म्हणतो तो नसला पाहिजे. ओके, चार नंबर चांगली दृष्टी याचा अर्थ काय, तर चष्म्याशिवाय म्हणजे चष्मा घालून प्रत्येक डोळ्याचा, म्हणजे चष्मा घालून सुद्धा सहा पॉईंट चोवीस सुधारल्यानंतर दोन पॉईंट पाच सह प्रत्येक डोळ्याचा सहा बाय सहा इशी इशिहार चाचणीनुसार जी वर्णभेद ओळखते ती नेहमी दृष्टी, डोळ्याच्या बाहेरील संक्रमणाची कोणतीही स्पष्ट चिन्हे कोणताही सैल तिरळपणे नसावे. म्हणजे डोळे तुमचे चांगले असले पाहिजे, चष्मा घातल्यानंतर तुम्हाला ही दृष्टी प्राप्त झाली पाहिजे. तर जसं आता मला चष्मा आहे तर मला ही दृष्टी प्राप्त होऊन जाते, कारण की आपला चष्मा हा एकदम हाय लेवलचा नसतो, बऱ्याच जणांचा एकदम जास्त नंबरचा असतो, त्यांना ही दृष्टी प्राप्त होऊ शकत नाही, तर त्यांनी एकदा चेक करून घ्यावे. नॉर्मल जर तुमचा नंबर असेल तर तुमची दृष्टी हे प्राप्त होते चष्मासह, ठीक आहे. अर्थ चष्म्याशिवाय, तर चष्म्याशिवाय तुमची ही दृष्टी येते का बघून घ्यायची. तर हे तुम्ही जर डॉक्टरकडे गेले तर डॉक्टर तुम्हाला बरोबर सांगते की तुमची दृष्टी याच्यात आहे की नाही आहे, तर चेक होते, ठीक आहे. त्यानंतर बघा इकडे मुलींसाठी सुद्धा सेमच आहे, हे पाहून घ्या तुम्ही, परत रिपीट करत नाही मी, सेम सेमच तिथं दिलेलं आहे. चष्म्याशिवाय आणि चष्मा बघा इथं म्हटलं चष्म्याशिवाय किंवा चष्म्यासह, त्याच्यामुळे प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही थोडंसं चेक करून घ्यायचं तरी एवढा काही मोठा विषय येणार नाही त्याच्यामध्ये, कारण की प्री नंतर मेन्स राहते, मेन्स नंतर फिजिकल राहते, थोडंसं काही गोष्टी हँडल करता येतात, एकदमच तुम्हाला एकदम काढल्या जात नाही, ठीक आहे. त्यानंतर बघा आता ह्या परीक्षेमध्ये बघा, या परीक्षेमध्ये जे पस्तीस संवर्ग आहे याची परीक्षा अठ्ठावीस सप्टेंबरला होणार आहे दोन हजार पंचवीसला. मी सुरुवातीलाच तुम्हाला क्लिअर करून देतो. पस्तीस संवर्गामध्ये ए आर टी येते, याचा वेगळा कट ऑफ लागत नाही. आपण मागच्या वेळेस ना दोन हजार तेवीसला खूप प्रयत्न केले, आपण त्यांना खूप निवेदनही केले आणि बरेच विद्यार्थी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये पण आहेत, त्यांनी पण खूप सपोर्ट केला. त्यांनी मला नाव घेण्यास नाही म्हटलं होतं, तर मी त्यांचे नावं घेतले नाही, पण खूप जणांनी आपण फीज वगैरे जमा करून सुद्धा MPSC कडे गेलो होतो. त्याच्यामुळे पस्तीस संवर्गामध्ये ही ऍड येते. आता जाहिरात यायची आहे, जाहिरात यायच्या आधी आपण काही करू शकलो असतो तर पाहू, त्याची वेगळी जर आपली जाहिरात निघाली ए आर टी ची तर आणखी मजा येणार, मग आपलेच विद्यार्थी तिथं कॉम्पिटिशनमध्ये राहणार. काय होणार आहे पुढे सांगतो, पहिले सिलेबस ऐकून घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल मी काय म्हणत आहे तर. ठीक आहे, बघा आता समोर अठ्ठावीस सप्टेंबर तारीख लक्षात ठेवायची आहे, तेव्हा पेपर आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस, एकूण पस्तीस संवर्ग येतात यामध्ये. तर याच्यामध्ये पेपर पॅटर्न असं राहते. ठीक आहे, कशाचं मुख्यचं मुख्यचं थोड्या वेळात मी तुम्हाला सांगतोच कसं पॅटर्न राहते, त्याच्यात आपण नंतर जाऊ. पहिले काय असते बघा, तर आता याची पूर्व परीक्षा सांगतो कशी असते. राज्यसेवा तेहतीस संवर्गामध्ये एक येते आपली ए आर टी ची एक्झाम. तर याची ह्या तेहतीस संवर्गासाठी एकच प्रिलिम होते, एकच प्री आहे. ठीक आहे, एकच पूर्व परीक्षा होते, लक्षात घ्या. आणि एकाच प्रीमध्ये या पूर्व परीक्षेमध्ये दोन पेपर होतात. पहिल्याच पेपरला एक पेपर वन असते ज्याला जीएसचा पेपर म्हणतो आणि दुसरा पेपर असते सीसॅटचा, लक्षात घ्या सीसॅटचा पेपर असतो. तर जीएसचा जो पेपर असतो यामध्ये history, geography, polity, economics, science, current आणि इन्व्हायरमेंट एवढे असतात. हे सगळे जीएसचे विषय, हे शंभर प्रश्न असतात आणि दोनशे गुणांसाठी असतात. आणि जो सीसॅट असतो <coughs> हा सीसॅट मध्ये सुद्धा बघा तुम्हाला पॅसेज पाहायला मिळतात, पॅसेज, त्यानंतर प्लस डिसिजन मेकिंगचे पाच प्रश्न येतात, प्लस पंचवीस प्रश्न तुमचे मॅथ प्लस रिझनिंगचे येतात. यामध्ये ऐंशी प्रश्न असतात दोनशे गुणांसाठी. ठीक आहे, म्हणजे इथं एक प्रश्न जो असतो, एक क्वेश्चन जो असतो तो टू पॉईंट फाईव्ह मार्क्ससाठी असतो, इथे एक क्वेश्चन हा दोन मार्क्ससाठी असतो. पण इथं महत्वाचं काय आहे की जो सीसॅटचा पेपर असतो विद्यार्थ्यांनो, तो पेपर क्वालिफाईंग असतो. म्हणजे यात तुम्हाला thirty three point thirty three percent काढावं लागते. म्हणजे दोनशे गुणांपैकी जर तुम्हाला सहासष्ट पॉईंट सहासष्ट म्हणजे सदुसष्ट जर मार्क असेल तर तुमचा हा पेपर क्वालिफाय होतो. म्हणजे यात तुम्हाला स्कोर करायचं काम नाही सीसॅट मध्ये, यात क्वालिफाय, आणि मोस्टली सर्वजण क्वालिफाय होतातच, कारण की सदुसष्ट मार्क काढणं की एवढी मोठी गोष्ट नाही आहे. ओके, जो तुमचा कट ऑफ लागतो तो जीएस वर लागतो. म्हणजे हा जो पहिला पेपर तुम्हाला दिसत आहे यावर तुमचा कट ऑफ लागणार आहे. तर या जीएस मध्ये दोनशे गुणांपैकी तुम्हाला मॅक्झिमम मार्क काढायला लागते. तर काय झालेलं आहे, आपला राज्यसेवेचा हा पूर्ण पेपर आहे तेहतीस संवर्गासाठी, तर यामध्ये ए आर टू टाकल्यामुळे आपला कट ऑफ सुद्धा या तेहतीस संवर्गासाठीच लागतो. मग यामध्ये जे डेप्युटी कलेक्टर, डीवायएसपी, तहसीलदार, नायब तहसीलदार या सर्वांसाठी लागतो, सेपरेट लागत नाही. म्हणजे तुम्ही जर दोनशे पैकी समजून घ्या इन अन ॲव्हरेज एकशे दहा मार्क काढले तर तुम्ही मुख्य परीक्षेला पात्र होणार. आणि त्यामुळे प्रॉब्लेम झालाय. बाकीचे जे आहे, जसं आता तुम्हाला माहिती आहे अन्न व औषध प्रशासनाचा कट ऑफ लागलेला आहे पूर्वचा, तर हा जवळपास मला वाटते काहीतरी नव्वदच लागला. का बरं नव्वद लागला? कारण की यांची पूर्व परीक्षेचा जो कट ऑफ असतो तो वेगळा लागतो. आता हा विद्युत यांत्रिकीचा आपल्या सॉरी स्थापत्याचा कट ऑफ लागला, हा पण काहीतरी कमी लागला. तर एक्झॅक्ट मला आठवत नाही, सत्तर की साठ नव्वदच्या जवळ लागला. म्हणजे दोनशे पैकी त्यांना सत्तर ऐंशी मार्क आहे, ते मेन्सला क्वालिफाय झाले. पण आपल्या याच्यात कसं आहे, या तेहतीस संवर्गामध्ये ए आर टू टाकल्यामुळे तेहतीस संवर्गामध्ये सगळे जण येतात. मग ते deputy collector, D Y S P, B D O सगळे भरणारे, फॉर्म भरणारे, मग ते तुम्हाला माहिती आहे मेकॅनिकल व्यतिरिक्त जेवढे पण बीए, बीकॉम, बीएससी हे सर्व विद्यार्थी फॉर्म भरतात आणि त्यांच्यामुळे कट ऑफ वाढतो आपला.
पूर्व परीक्षेचा, मुख्य परीक्षेचा कट ऑफ कमी जातो. ठीक आहे, आपली मागणी अशी होती त्यांना की हे जे तेहतीस संवर्ग आहे यामध्ये ए आर टी टाकू नका. जसं इकडे ह्या वर्ग केलाय नऊ, तर इथे दहावा नंबर करा ना ए आर टी ची एक्झाम, कारण की यामध्ये क्रायटेरियामध्ये त्यांनी दोनच गोष्टी सांगितल्या, मेकॅनिकल किंवा ऑटोमोबाईल, यांच्यासाठीच तो पाहिजे होता. आपण ओरडू ओरडू मागच्या वेळेस खूप काही केलं पण त्याचा काही परिणाम झाला नाही. तर यावेळेस जर तुम्हाला हा वेगळा करायचा असेल तर आपल्याला पुन्हा आयोगाला असे निवेदन द्यावं लागेल, एक पूर्ण बनवून द्यावं लागेल. जर तुम्ही जर इच्छुक असाल सर्वजण, कारण की मागच्या वेळेस ना करणारे फक्त तीन चार जण असतात आणि सपोर्ट करणारे खूप कमी असतात, हा, आणि त्याच्यासाठी सर्वजण असले तर मजा येते, नाहीतर मग हा अभ्यास करायला काही हरकत नाही, हाही अभ्यास करू शकतो आपण, एकशे दहा मार्क काढण्यासाठी काही प्रॉब्लेम नाहीये. आणि ते आणि तुम्हाला सांगतो, जरी आपण हे वेगळं केलं फक्त कट ऑफ वेगळा लागेल, आपला पूर्व परीक्षा हीच राहणार, आपला सिलेबस हाच राहणार आहे. समजा आपण केल्यानंतर सुद्धा तुम्ही म्हणणार की काय बदल होणार, तर फक्त बदल एवढा होणार की प्रीलिमचा आपला कट ऑफ वेगळा लागेल. ठीक आहे, आणि कट ऑफ फक्त सिलेबस आपला हाच राहणार जो मी आता सांगत आहे तोच, सीसॅट वेगळं राहील, जीएस वेगळं राहील. समजा दोनशे पैकी तुम्ही एकशे दहा स्कोर केला तर तुम्ही मुख्य परीक्षेला पात्र होणार आणि मुख्य परीक्षेमध्ये आपल्याला पूर्णपणे जे तेहतीस संवर्गाचं असते तशा प्रकारे द्यावं लागते. बघा आता हे मुख्य परीक्षेचं तुम्हाला मी सगळं भानगड सांगत आहे काय तर, पण इथं काय होते माहिती आहे का, इथे कॉम्पिटिशन एवढी कमी राहते कारण की जे विद्यार्थी मेकॅनिकल आणि ऑटोमोबाईल आहे ज्यांची डिग्री झाली आहे तेच फॉर्म भरले इथं सिलेक्टेड होतात. ठीक आहे, आता एकशे दहाच्या वरती ज्यांनी काढलेले आहे ते येणार इथं, बरेच वेळा जागा पण आपल्या रिक्त राहतात कारण की ते मुलं मुलं पण मिळत नाही. त्याच्यामध्ये बघा मेन्समध्ये तुम्हाला पहिले पेपर वन असतो, बघा पेपर वन असतो, त्यामध्ये मराठी असते, पेपर टू असते इंग्रजी. आणि दोन हजार पंचवीस पासून म्हणजे या वर्षी ज्या एकवीस जागा निघणार आहे आणि यावर्षी एमपीनं सांग एमपीसीनं सांगितलंच आहे की जेवढा पण पेपर राहील आपले ते सर्व डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे, म्हणजे तुम्हाला वर्णनात्मक पेपर राहणार आहे. पूर्व परीक्षा ही ऑब्जेक्टिव्ह राहणार आहे, चार ऑप्शन खाली एक प्रश्न आणि चार ऑप्शन राहणार आहे पूर्वमध्ये, पण मेन्स एक्झाम हे डिस्क्रिप्टिव्ह राहणार आहे, तर तुम्हाला डिस्क्रिप्टिव्हची सुद्धा तयारी करावी लागणार आहे. पण मेन्सचा कट ऑफ कमी जाणार म्हणजे जाणार, कारण की प्री साठी जे विद्यार्थी सिलेक्ट होणार ते खूप लिमिटेड राहणार, ओके, खूप लिमिटेड, त्याच्यामुळे चान्सेस खूप जास्त आहे मेन्स क्रॅक करायचे. चॅलेंजिंग आहे पूर्व परीक्षा क्रॅक करणे, मी पुन्हा सांगत आहे, पुन्हा पुन्हा हेच सांगतोय, चॅलेंजिंग आहे पूर्व परीक्षा क्रॅक करणे. तर मेन्समध्ये डिस्क्रिप्टिव्ह मध्ये बघा मराठीचा तीनशे गुणांचा पेपर राहील, इंग्रजीचा तीनशे गुणांचा पेपर राहील आणि तुम्ही तो पेपर मराठीचा मराठीचाच द्यावा लागेल, इंग्रजीचा इंग्रजी. मानक म्हणजे काय होते की दहावीच्या लेवलचा त्याच्यात विचारला जाणार. कालावधी तीन तास राहील, तीन तीन तास. तुम्हाला बघा ह्या मराठी इंग्लिशमध्ये सुद्धा पंचवीस पर्सेंट गुणासह अर्हताकारी आहे, म्हणजे हा सुद्धा क्वालिफाईंग आहे, पंचवीस पर्सेंट गुण काढायचे आहे. वर्णनात्मक असते, एस एल लागते, ट्रान्सलेट करावं लागते, बाकी काही गोष्टी असतात ते मी तुम्हाला सिलेबसमध्ये दाखवून देईल. ठीक आहे, तीनशे आणि तीनशे, तर इथं पंचवीस टक्के गुण म्हणजे किती होते, पंचवीस टक्के म्हणजे पंच्याहत्तर, म्हणजे इथे पंच्याहत्तर काढायचे, इथे पंच्याहत्तर काढायचे, दोन्ही पेपरमध्ये पंच्याहत्तर काढले तर तुमचे हे जे खालचे पेपर आहे हे चेक होणार. पहिला पेपर नंबर तीन चार पाच सहा सात आठ हे जे आहे काय, तर पेपर तीन मध्ये निबंध एस ए असते दोनशे पन्नास गुणांसाठी, मराठी किंवा इंग्रजीमध्ये तुम्ही देऊ शकता पेपर, ते तुम्हाला चूज पहिले चूज करावं लागते तीन तासाचा. त्यानंतर सामान्य अध्ययन एक दोनशे पन्नास साठी, दोन दोनशे पन्नास साठी, तीन तीन दोनशे पन्नास साठी, चार दोनशे पन्नास, तर हे एक दोन तीन चार असे जीएस चे चार पेपर होतात.
त्यामध्ये मग तेच हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स असे राहतात, ते सिलेबसमध्ये दाखवून देईन मी तुम्हाला. हे पूर्ण वर्णनात्मक आहे, डिस्क्रिप्टिव्ह लिहा लागते, ठीक आहे. आणि त्यानंतर दोन वैकल्पिक विषय राहतात, दोनशे पन्नास दोनशे पन्नास गुणांचे, तीन तीन तासाचे हे पेपर राहतात, ते आपल्याला चूज करायला लागते तुमचा ऑप्शनल सब्जेक्ट कोणता आहे. आणि याच्यानंतर बघा, याच्यानंतर कारण की आपण तेहतीस वर्गामध्ये येतो, याच्यामध्ये नंतर तेहतीस वर्गानंतर ए आर टी ओ मध्ये आपला होणार इंटरव्ह्यू. आता हे टोटल गुण झाले आपले सतराशे पन्नास गुण आणि त्यानंतर मुलाखत होईल दोनशे पंच्याहत्तर गुणांची, टू सेव्हन्टी फाईव्ह गुणांची आपली मुलाखत होईल आणि त्यानंतर दोनशे पंचवीस पैकी आपला रिझल्ट लागेल आणि आपला रिझल्ट मेन्सचा ए आर टी ओचा वेगळा राहील, सेपरेटचा, ठीक आहे. आता त्यामध्ये किती विद्यार्थी तिथं पोहोचले पहिले प्री काढल्यानंतर आणि त्यांनी मग हे सगळं केलं आणि त्यानंतर मग इंटरव्ह्यू दिल्यानंतर तुमचा स्कोर दोन हजार पंचवीस गुणांचा वेगळा लागेल. मग तुम्ही म्हणसाल सर हे सगळं आम्हाला पटलं तुमचं, मग हे जे बाकीचे विद्यार्थी आहेत जे मेकॅनिकल, सिव्हिल, इलेक्ट्रिकचा वेगळा पेपर आहे, जसा हा यांत्रिकी, विद्युत, स्थापत्य, यांचं असं होते का? बघा यांचं असं होत नाही. यांचे बघा ह्या सर्वांची पूर्व परीक्षा जी आहे ना ती सेमच होते, जे मी तुम्हाला आधी सांगितली होती ना प्रिलिम एक्झाम, की याच्यामध्ये काय होते, जीएस असते प्रीमध्ये आणि सी सॅट असते, हे बरोबर आहे, हे सर्वांचं सारखं होईल. पण मेन्समध्ये बघा, मेन्समध्ये हा जो तेहतीस संवर्गावाला पहिला जर तुम्ही सोडून दिला तर बाकींसाठी वेगळं स्ट्रक्चर आहे. इथे यांत्रिकी म्हणजे मेकॅनिकलचं एमईएस मध्ये ते महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसमध्ये, तर याच्यामध्ये दोनच पेपर होतात, एक वन दोन, आणि हे दोन्ही मेकॅनिकलच्या रिलेटेड विचारले जाते. विद्युतमध्ये पण दोनच होतात, त्यांचं मेकॅनिक विद्युतचं विचारलं जाते. स्थापत्य म्हणजे सिव्हिल वाल्यांचे होतात दोन, दोनच असतात, पण ते डिस्क्रिप्टिव्ह आहे, असं नाही काय, <clears throat> पण त्याच्यामध्ये टेक्निकलचं विचारलं जाईल. आपल्याला टेक्निकल नाही आहे जरी आपली ए आर टी ओची आहे, कारण की आपल्याला त्यांनी ह्या तेहतीस संवर्गामध्ये घेतलेला आहे, पुन्हा पुन्हा सांगतो, ओके. त्याच्यामुळे <clears throat> या बाकीच्यांचे <clears throat> sorry या बाकीच्या सर्वांचे पेपर हे मेन्सचे वेगळे होणार, त्यांच्यासाठी वेगळं स्ट्रक्चर आहे मेन्सचं. प्रीचं सेम आहे, प्रीचं या सर्वांसाठी सेम आहे, कारण की यांची मेन्ससाठी वेगळा कट ऑफ लागतो, या तेहतीस संवर्गांसाठी एकच कट ऑफ लागतो ज्यामध्ये ए आर टी सुद्धा आहे. ओके, इथपर्यंत क्लिअर झालं सर्वांना मी काय म्हणतोय? तर जर समजलंच नाही तर पुन्हा सांगतो, कमेंट सेक्शन मध्ये खाली सांगा काय प्रॉब्लेम आहे तुमचे तर. आणि ज्यांना हे आठ महिने गाजवायचे आहे, कारण की मला माहिती आहे प्री काढल्यानंतर मेन्सचे चान्सेस खूप जास्त असतात, याच्यामध्ये खूप जास्त असतात, प्री काढायचे फक्त आणि प्रीसाठी पूर्ण जोर लावायचा आहे. क्लास वन ची पोस्ट आहे, एएमव्हीआय पेक्षा मोठी पोस्ट आहे, हम्म बरेच जण आता इथंच हार मारून टाकणार आहे सिलेबस बघितल्यानंतर. तर आणि हा मी इथं एक ऍप माझ्या व्हॉट्सअप ग्रुपची पण लिंक टाकून देतो, त्याच्यावर मी हा पूर्ण सिलेबस पाठवून देतो, सोबत सोबत टेलिग्रामची लिंक पाठवतो, सोबत सोबत क्लासची माहिती पाठवतो, कशा अभ्यास करायचा प्लॅन वगैरे काढून देतो. जे इच्छुक आहे ना त्यांनी मला बिलकुल बिंदास सांगा, कारण की यावेळेस ना आपल्याला या एक्झामच्या मागे लागायचं आहे, फुल फोकस आठ महिने आपल्याकडे आहे, ठीक आहे. आता हे स्ट्रक्चर समजलं, पुढे जाऊ, <clears throat> ठीक आहे. आता तुम्हाला आला सिलेबस. सिलेबस काय आहे सर? तर बघा मी सिलेबस दाखवतो पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षेचा पूर्ण आयोगाचा पॅटर्नचा, इथपर्यंत कोणाला डाऊट असायला पाहिजे. बघा हा आहे पूर्व परीक्षेचा राज्यसेवेचा नवीन सिलेबस, न्यू सिलेबस आहे टोटली, हे लक्षात ठेवायचं आहे. पूर्व परीक्षेचा सिलेबस आहे ह्या, याच्यामध्ये बघा दोन पेपर दोनशे दोनशे गुणांसाठी होते. हा क्वालिफाईंग अर्हताकारी म्हणजे क्वालिफाईंग पेपर आहे, ठीक आहे, <clears throat> याच्यावर लागतो. तर याच्यामध्ये सिलेबस अभ्यासक्रम बघा, पेपर वन साठी हा पूर्ण अभ्यासक्रम आहे, तुम्ही पॉज करा व्हिडिओ, स्क्रीनशॉट काढून घ्या, मी वाचून दाखवत नाही, ठीक आहे. पेपर दोन पॉज करा, बघून घ्या, तुम्हाला सर्व दिसत आहे इथं, ठीक आहे. त्यानंतर बघा <clears throat> मुख्य परीक्षेमध्ये बघा असं पूर्ण स्ट्रक्चर आहे, हे तुम्हाला आता समजून सांगितलं सर्व सर्व. मुख्य परीक्षेचा पूर्ण सिलेबस बघा, पेपर वन मध्ये बघा असं राहील सर्व सर्व दिलेला परीक्षेत आकलन करावं लागेल, संक्षिप्त लेखन, निबंध लिहावं लागेल. हे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या पॉज करून. मी हा हे सर्व ऍपला पण टाकतो आपल्या आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुपला पण टाकतो. जे नवीन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलाय त्याची लिंक त्याच्यावर टाकणार आहे. ओके, आणि त्यानंतर हे बघा, हे पेपर दोन इंग्रजीचा पण सेम राहणार, निबंध निबंध तुम्हाला लिहावा लागेल, त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. त्यानंतर पेपर चार, या पेपर चार मध्ये बघा भारतीय वारसा, संस्कृती, इतिहास, जागतिक भूगोल, महाराष्ट्राचा काही सारांश हे त्यामध्ये लिहावं लागेल तुम्हाला. हा पूर्ण सिलेबस आहे. त्यानंतर नेक्स्ट काय आहे बघा, पेपर पाच जीएस नंबर टू त्याला म्हणतो. याच्यामध्ये प्रशासन, संविधान, राज्यशास्त्र, सामाजिक न्याय व आंतरराष्ट्रीय संबंध, महाराष्ट्रातील काही भारांशसह हा सिलेबस राहणार आहे. याचा पूर्ण आपल्याला युपीएससी लेवलचा हा अभ्यास करावा लागतो, पण तुमचा मेन्सचा कोटा खूप कमी जाणार आहे मला माहिती आहे. फक्त तुमचे दोन पेपर मराठी इंग्लिश क्वालिफाय झाले पाहिजे. ओके, त्यानंतर पेपर नंबर सिक्स, यामध्ये पण सुद्धा तंत्रज्ञान, आर्थिक विकास, जैवविविधता, पर्यावरण सुरक्षा, आपत्ती व्यवस्थापन, महाराष्ट्र काही भारांसह, तर हे असा सिलेबस याचा राहणार आहे. त्यानंतर पेपर नंबर बघा सेवन, सामान्य अध्ययन, नीतिशास्त्र, सचोटी आणि <clears throat> अभियोग्यता. ठीक आहे, त्याला इथिक्सचा पेपर म्हणतो, हा इथिक्सचा पेपर आहे, तर एकदम जोरदार पेपर असतो हा. आणि पेपर नंबर आठ जो असतो त्याच्यामध्ये ऑप्शनल घ्यावं लागते आठ आणि नऊ मध्ये आपल्याला, तर आपल्याला चूज करावं लागते, यापैकी तुम्ही कुठलाही निवडू शकता. याचा सिलेबस मग तुम्ही कोणता निवडता याच्यावर आहे. तर मोस्टली मी विद्यार्थ्यांना माझा जॉग्राफी ऑप्शनल होता तर मी जॉग्राफी घ्यायला लावतो. जर जॉग्राफी तुम्ही इच्छुक असाल तर घ्या, नाही तर तुम्ही अदर ठिकाणी पण घेऊ शकता, पॉलिटी घेऊ शकता, हिस्ट्री घेऊ शकता, है ना, मराठी साहित्य आहे, गणित आहे, कुठलाही घेऊ शकता. तर ते तुम्हाला दोन पेपर द्यायला लागेल आठव्या आणि नऊचे. हा असं पूर्ण स्ट्रक्चर आहे. आता इथं सांगण्यासारखी फक्त गोष्ट हेच आहे की तुम्हाला जर ह्या पेपरचा अभ्यास करायचा असेल ए आर टी ओ साठी, आणि कठीण काहीच नाहीये, सगळं तुमच्या मनावर आहे. जर तुम्ही याचा अभ्यास केला तर तुमच्या एएमव्हीआयचा अभ्यास तसाच झाला, कारण की एएमव्हीआयचा मला आता कमेंटमध्ये येईल सर एएमव्हीआयचं काय, आम्ही एएमव्हीआयचा काय, मी क्लिअर सांगतो एएमव्हीआयच्या सुद्धा जागा येण्याचे चान्सेस आहे, कारण की जवळपास एकोणसत्तर जागा रिक्त आहेत, त्याचा आरटीआय सुद्धा आलेला आहे आणि बऱ्याच लोकांचे प्रमोशन झाले आहे. त्याच्यावर मी एक डेडिकेटेड व्हिडिओ टाकेल वेगळा, त्याचा सिलेबस वेगळा असतो, त्याच्यामध्ये एवढं काही भानगड नसते, पूर्व परीक्षा असते आणि मुख्य परीक्षा जो असते ते एकशे पन्नास गुणांची असते आपली, त्याच्याबद्दल मी सविस्तर वेगळं टाकून देईन. त्याचे पण चान्सेस खूप जास्त आहे, कारण की ती एक्झाम आपली नोव्हेंबरमध्ये होणार आहे, नोव्हेंबरमध्ये, म्हणून त्याचा प्रमोशन जर झालं, कारण की प्रमोशन दोन हजार वीस पासून आपली जाहिरात आलेली नाहीये, दोन हजार पंचवीस आलेलं आहे आणि मागच्या वेळेस प्रमोशन रखडले होते, त्याचं मॅटर झालं होतं, त्याच्यावर मी संक्षिप्त बोलेल नंतर. ओके, पण आता सध्या एआरटीचं पूर्णपणे आपल्याजवळ अहवाल आलेला आहे आणि त्यानुसार मी तुम्हाला पूर्ण सर्व सांगितलेलं आहे. आणि एवढा गोल्डन चान्स आहे हा एक्झाम क्रॅक करण्याचा, फक्त पूर्व परीक्षा काढायची आहे, आपला फोकस प्रीवर आहे. नवीन बॅच जी मी काढत आहे पूर्णपणे प्रीची, ही लॉन्च झालेली आहे, पूर्ण बेसिक पासून चालू केलेला आहे. राज्यसेवेची पूर्व परीक्षेसाठी तयारी जोमात करा. हा चान्स बरेच विद्यार्थी गमावून बसणार आहे, कारण की बरेच जण याला घाबरणार आहे. जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट सेक्शनमध्ये तसं मेन्शन करा, कारण की जेवढं होईल तेवढं मी प्रयत्न करत आहे. ग्रुपला जॉईन होऊन जा, तिथं मी हे सगळं पीपीटी पीडीएफ वगैरे टाकतो, ॲप डाउनलोड करून घ्या, तिथे सुद्धा टाकतो. आणि काही तुमचे कमेंट सेक्शनमध्ये प्रश्न असेल नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.